नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल milletच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला नाचणीची खीर कशी करायची ते दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल नाचणी सत्व पाहिले, पण ही नाचणीची खीर कशी करायची, तर करायला अगदी सोपी आहे. अगदी योग्य प्रमाण मी योग्य पद्धत दाखवलेली आहे आणि घरातल्या घरगुती साहित्यामध्ये तुम्ही ही खीर झटपट तयार करू शकता. एकदम चविष्ट अशी खीर तयार होते, एकदम पौष्टिक अशी खीर तयार होते. यातून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पौष्टिक घटक मिळतात. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत तुम्ही सगळ्यांना ही खीर देऊ शकता. पचायला हलकी फुलकी आहे, चवीला भन्नाट लागते. ही पद्धत वापरून नक्की पहा. या अगोदर आपण नाचणीच्या खूप साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला अशा millet recipe म्हटलं की बोरिंग वाटतात, पण या अगोदर मी तुम्हाला नाचणीचे नूडल्स कसे करायचे, नाचणीचा पिझ्झा कसा करायचा, अशा नवनवीन बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. एकदम मस्त आणि सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. नाचणी आजकाल आपल्या आहारामध्ये सामील करून घ्यावी, कारण यातून भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम मिळतं. त्याचबरोबर आणखीन असे भरपूर पौष्टिक घटक आहेत ते आपल्याला मिळतात. तर त्यासाठी नाचणीचा समावेश हा आपल्या आहारामध्ये असलाच पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या milletच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीची खीर करण्यासाठी इथे मी साधारण दोन वाट्या दूध घेतलेलं आहे, नाचणी घेतलेली आहे, दोन चमचे तूप घेतलेला आहे, दोन चमचे गूळ घेतलेला आहे, काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत, थोडीशी वेलदोड्याची पूड घेतलेली आहे आणि चिमूटभर आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण ही नाचणी भाजून घेऊयात. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, कढई गरम झाली, यामध्ये आपण ही नाचणी घालूयात आणि एकसारखं हलवत आपल्याला ही नाचणी चांगली खमंग भाजून घ्यायची आहे. नाचणी भाजल्यानंतर एक छान असा वास येतो आणि त्याचबरोबर ही नाचणी फुटते. तर फुटायला सुरुवात झाली की समजायचं आपली नाचणी चांगली भाजलेली आहे. असं एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळी नाचणी एकसारखी भाजली जाते. नाचणी आपली चांगली भाजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही जी नाचणी आहे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. नाचणी थंड झालेली आहे आणि मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता आपल्याला ही नाचणी मिक्सरवरती दळून घ्यायची आहे. याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे.
नाचणी एकदम बारीक अशी दळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यातलं थोडंसं पीठ आपण या दुधामध्ये घालून मिक्स करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून या नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. अगदी एक चमचाच फक्त यामध्ये मी वापरते आहे. तुम्हाला खूप साऱ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने जास्त खीर तयार करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कढईमध्ये थोडंसं तूप घालूयात. सुरुवातीला अगदी चमचाभरच मी तूप घालते आहे. आपण बाकीच्या तुपाचा वरून वापर करणार आहोत. तर यामध्ये आपण हे काजू बदाम घालूयात. तर यामध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता. आता हे चांगलं परतून घेऊयात. काजू बदाम परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये नाचणीचं पीठ मिक्स केलेलं ते दूध घालूया. हे व्यवस्थित परत एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे. मस्त गॅस कमीच ठेवायचा आहे किंवा एकदम बारीक ठेवला तरीही चालेल. आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालूयात, त्याचबरोबर गूळ घालूयात. तर गोडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे गूळ घालते आहे. त्याचबरोबर वेलदोड्याची पूड घालायची आहे. आता एकसारखं हलवत आपण ही खीर शिजवून घेऊया. जरी गोडाचा पदार्थ असला तरी त्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर इथे आपल्या या खिरीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि लगेचच आपली ही खीर छान घट्ट झाली. पण आणखी आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे ही खीर शिजवून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनिटे खीर मी छान शिजवून घेतली आणि तुम्ही पाहू शकता या खिरीचा थिकनेस एकदम मस्त अशी खीर शिजलेली आहे. चवीला एकदम मस्त लागते, पौष्टिक अशी खीर आहे. ही खीर थोडीशी थंड झाल्यानंतर घट्ट झाल्यासारखी होते. तर यामध्ये थोडंसं परत तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही खाणार आहात त्यावेळेस थोडंसं गरम दूध यामध्ये घातलं तरीही चालेल. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि ही खीर काढून घेऊयात. मस्त अशी पौष्टिक नाचणीची खीर आपली तयार झालेली आहे. वरून थोडंसं तूप घालूयात, तुपामुळे याची चव आणखीनच वाढते.
आता याच्यावरून थोड्याशा डेकोरेशनसाठी आपण चारोळ्या घालतोय. तुम्ही ही खीर शिजताना चारोळ्या घातल्या तरीही चालेल. एकदम मस्त अशी खीर तयार होते. तर यामध्ये तुम्ही डेकोरेशनसाठी काहीही वापरू शकता. इथे मी दोन गुलाबाच्या पाकळ्या वापरते आहे. एकदम पौष्टिक, चविष्ट, हेल्दी अशी ही नाचणीची खीर. तुम्ही याला नाचणी सत्व म्हटलं तरीही चालेल. नाचणी सत्वची प्रोसेस खूप मोठी आहे, तर ही इन्स्टंट नाचणी सत्व आपले तयार झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजची आपली रविवार स्पेशल millet च्या रेसिपीमध्ये नाचणीची खीर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व millet च्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.